Three चीअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले माझी अत्यंत चांगली मैत्रीण, पत्रकार मैत्रीण नेहा सराफ कंकरेजकडे. नेहाला तुम्ही चॅनलच्या माध्यमातून पाहताय, ती डॅशिंग पत्रकार आहे आणि आम्ही एकत्र लोकमतमध्ये, सकाळमध्ये एकत्र काम केलंय आणि ती स्वतः उत्तम स्वयंपाक करते आणि तिच्या रेसिपीज खूप बघायला मला मिळत असतात. इतक्या कामाच्या गबडगातनं ती उत्तम उत्तम पदार्थही करत असते. सो आज आखाड स्पेशल म्हणून मी तिच्याकडे आली आहे छान नॉनव्हेज मेजवानीला. Neha, welcome to my channel. मला इतका आनंद होतोय.
Thank you. मलाही खूप मजा येते की आपण म्हणजे मैत्रिणी सहकारी म्हणून भेटतो, पण अशा या माध्यमातून भेटायला.
येस. हो. हो.
सो मी पण खूप एक्सायटेड आहे.
येस. सो आज आखाड स्पेशल नेहाने एक स्पेशल बेत केलाय. नेहा, काय केलंयस आज?
आज मी करते चिकन खर्डा आणि त्याच्यासोबत अळणी भात.
ओके.
आणि भक्ती, मला हे दोन पदार्थ यासाठी करावेसे वाटले स्पेशली, कारण आपण ना कोणी येणार असलं किंवा चिकन करायचं असेल की कांदा भाजा, खोबरं भाजा, मग सगळा मसाला तयार करा, खूप वेळ जातो.
वा वा.
तर हे पदार्थ मी यासाठी बनवते की एक तुम्ही थाळी म्हणूनही देऊ शकता, स्टार्टर म्हणूनही देऊ शकता आणि एक वन फुल मिल कोर्स होतो आणि मसाला लागत नाही.
हो हो. हो हो हो.
त्यामुळे काहीही तयारी न करता थेट सामान घेऊन आला, चिकन खायचा मूड असेल तर गो टू रेसिपीचं.
ओके. हो हो. हो हो. हो हो. हे दोन पदार्थ कसे करायचे हे आम्ही पाहतो, पण तुम्ही चॅनल मात्र सबस्क्राईब करा.
आता सुरुवातीला आपण चिकन खरड्याचं साहित्य बघणार आहोत. तर इथे आहे माझ्याकडे 400 ग्रॅम फ्रेशली कट केलेलं चिकन, ज्याचे मी मोठे पीस ठेवायला सांगितले. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, आवडीप्रमाणे कोथिंबीर, तेल, धणेपूड, आलं, लसूण, मिरची यांचा क्रश केलेला आहे. हे बारीक पेस्ट नाहीये, ही दातात येईल अशी क्रश केलेली पेस्ट आहे.
Okay.
त्याच्यासोबत आपण हळद आणि मीठ.
Okay. Yes.
सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण चिकन खर्डा तयार करूया. साहित्य तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण मी जसं म्हणते तसं की प्रत्येक वेळी ना चिकन शिजवायची एक वेगळी पद्धत असते.
Okay.
तुम्ही जर पातेल्यात शिजवलं तर त्याची चव वेगळी येते, तुम्ही जर कुकरमध्ये शिट्टीने शिजवलं तर चव वेगळी येते. माझी जरा पद्धत इथली वेगळी आहे. मी अगदी एक चमचा तेल टाकले, कमीत कमी तेलामध्ये आपण करायचा प्रयत्न करूया. त्यानंतर हे धुतलेलं छानपैकी चिकन आपण याच्यामध्ये ऍड करूया. हे चिकन ऍड केल्या केल्या गॅस छोटाच ठेवायचा.
Okay.
हे चिकन ऍड केल्या केल्या आपण त्याच्यामध्ये थोडीशी धणेपूड, हळद, आणि थोडंसं मीठ, उरलेलं मीठ आपल्याला परत ऍड करायचं आहे. आणि हे सगळं छानपैकी आपण हे सॉते करून घेणार आहोत. ओके, आता ह्याला हे अंगचं पाणी सुटेल.
हं, हं.
हे अंगचं पाणी सुटलं की बारीक गॅसवर, बघा हे थोडं थोडं सुटायला सुरुवात झाली आहे.
हं, हं. हं, हं. हो, हो.
याच्यामध्ये आपण उकळलेलं पाणी घालणार आहोत.
ओके.
हे मी गरम पाणी केलेलं आहे आधी, हे मी घालतीये. आणि छानपैकी या गरम केलेल्या पाण्यामध्ये हे जे चिकन आहे त्याचा स्टॉक सुटेपर्यंत व्यवस्थित एक 7 ते 8 मिनिट आपण शिजवून घेऊया वाफेवरती.
ओके.
सो आता 8 एक मिनिट झालेले आहेत आणि आपण हे चेक करूया. छानपैकी वाफ बसलेली आहे.
हो.
सो चिकन शिजलेलं आपण कसं बघतो, तर आपण थोडंसं हे करून बघितलं तरी अगदी होतंय. मी दाखवू शकते तुम्हाला की हे चिकन वेगळं झालेलं आहे आणि हे हाताने वेगळंही होतंय. ठीक आहे, चिकन शिजलेलं आहे.
हो, हो.
तर आपण चिकन काढून घेऊया आणि पुढच्या कृतीकडे जाऊया. हा स्टॉक खूप छान लागतो, तुम्ही नंतरही हा सूप म्हणून पिऊ शकता, जास्त आवडत असेल तर जास्तही करू शकता.
हो.
आणि हा आपल्याला वापरायचाही आहे. तर त्याच पातेल्यामध्ये मी परत एक चमचा तेल टाकतेय, छोटा चमचा तेल टाकतेय. आणि याच्यामध्ये आपण ऍड करतोय एक मोठा चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कांदा. ठीक आहे, बारीक चिरलेला कांदा, कांदा छानपैकी परतून घ्यायचा गुलाबी सर.
हं.
हे ना तुम्ही स्टार्टर म्हणून पण सर्व करू शकता किंवा पोळीसोबत, मौसूद तांदळाची किंवा ज्वारीची भाकरी आहे तर त्याच्यासोबत पण खूप छान लागतं.
ओके.
आणि आपण जी आज थाळी दाखवणार आहोत अळणी भात आणि हे, तर त्याच्यासोबत पण खूप भन्नाट लागतो.
ओके.
थोडीशी तिखट असते डिश ऍक्च्युली, तुम्ही तुमच्या ऍडजस्टमेंटनुसार तिखट कमी जास्त करू शकता.
ओके. शकता.
पण खरडा म्हटल्यानंतर असं एक आपल्याला असतं ना तिखट, तर ते तिखट, त्यामुळे असं थोडीशी तिखट असते डिश.
हो. तिखटच तो छान लागतो ना खरडा? हो.
त्यामुळे मला वाटतं हा कांद्याचा रंग बदललेला आहे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये हे खरड्याच्या ज्या वस्तू आहेत त्या टाकूया.
हं, हं.
मिरची, लसूण आणि आलं हे क्रश केलेलं आहे.
हं, हं.
तुमच्याकडे छान असं खलबत्ता वगैरे असेल तर जास्त भन्नाट चव येते.
हां, हां.
मी मिक्सरला फिरवून घेतलंय, गॅस बारीक करतेय.
ओके.
थोडंसं जळतंय असं वाटतंय कारण आपण तेल खूप वापरत नाही आहोत, तर थोडासा स्टॉक घालायचा.
हं, हं.
ठीक आहे, आणि हे छानपैकी शिजू द्यायचं. परत एकदा आलं आणि लसणाचा एक कचवटपणा असतो, तर तो जाण्यासाठी आपण हे ते छान शिजवून घेतोय.
हं, हं.
सो आता हे छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया जरा मोठी चमचाभर धणेपूड. मगाशी पण मी टाकली होती स्टॉकमध्ये. थोडीशी हळद, कारण मगाशीच्या हळदीचा पिवळसर रंग आहेच. आणि चवीनुसार मीठ घालतीये परत एकदा.
आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते, काही मला गार्निशलाही वापरायची आहे, साधारण कोथिंबीर घालते.
ओके.
तो हिरवापणा, ठेचा म्हटल्यानंतर खरडा म्हटल्यावर तो हिरवेपणा आला पाहिजे ना.
हं, हं, हं.
आणि याच्यामध्ये मी थोडासा घट्ट स्टॉक टाकतेय.
ओके.
ओके, तर स्टॉकने ते एक तर जळत नाही, त्याला छान चव येते, मुरतो तो. ओके, हे सगळं मी एकत्र करून घेतलं आणि यामध्ये मी आता चिकनचे पीसेस टाकतेय.
हं.
चिकन हे छान यामध्ये मुरायला हवं छानपैकी अशा पद्धतीने. ह्याला काही जण स्मोकी वगैरे पण फ्लेवर देतात, तर तोही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देऊ शकता, हरकत नाही.
ओके. वाफ देऊया.
2 मिनिटात वाफ देऊया. मस्त वास येतोय बघ. आणि हे चिकन आपलं तयार झालेलं आहे, छान असं ओलसर.
हो.
आणि आता हे आपण सर्व करू शकतो थेट. अगदी बेसिक मसाल्यामध्ये आपण हे करतोय. तुम्हाला काळा मसाला किंवा काहीही टाकण्याची, काही घेण्याची गरज नाही. नसेल कधी कांदा खोबऱ्याचं वाटण आणि अशा वेळी खावंसं वाटलं तर अगदी ब्रेड सोबत सुद्धा खाऊ शकता, स्टार्टर म्हणूनही खाऊ शकता.
येस.
चिकन खर्डा तयार आहे. आपण अळणी भात करूया. आता मी अळणी भाताचं साहित्य सांगते. तर आपल्याला लागणार आहे चिकन. हे जास्त करून बोनी चिकन आहे, हड्डीवाला आहे, कारण त्याचा रस उतरून त्या भातामध्ये खरी चव येणार आहे. त्यामुळे ते एकतर बारीक कट करून घ्यायचं आणि त्याच्यासोबतच बोनी घ्यायचं, शक्यतो बोनलेस नाही घ्यायचं.
Okay. Okay. Okay.
एक मोठी वाटी तांदूळ भिजवलेले आहेत मी आणि एक 15 मिनिटं मी जवळपास त्याच्यामध्ये सोक करून घेतलेले आहेत, निथळून घेतलेत.
Okay.
आणि तांदूळ मी इंद्रायणी वापरते, तुम्हीही शक्यतो इंद्रायणी वापरा, अगदीच नसेल तर दुसरा कुठला सुगंधी तांदूळ वापरू शकता.
Okay.
त्याच्यासोबत कोथिंबीर, यासोबत आपण घेतले तेल, धणेपूड. तर याच्यामध्ये मी वापरलेला आहे आलं, लसूण, एक मोठी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे. ही बारीक पेस्ट केलेली आहे.
Okay. Okay.
आणि एखादी तुम्ही मिरची वापरू शकता, त्यांनी भाताला अजून छान चव येते. जर मिरची वापरणार असाल तर 2-3 मिरे पण तुम्ही वापरू शकता.
Okay. Okay.
हळद आणि मीठ.
ओके.
आता आपण अळणी भात करणार आहोत. तर काही जण काय करतात, एकत्र चिकन आणि हे सगळं साहित्य आणि भात टाकून आपण जशी खिचडी वगैरे लावतो तसं करतात. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे.
हं, हं.
माझ्या असं लक्षात आलं की तुम्ही स्टॉकमध्ये म्हणजे ज्या सूपमध्ये जर का तुम्ही हा तांदूळ शिजवलात तर त्याची चव अधिक छान येते, कारण प्रत्येक पाण्यामध्ये तो अंश असतो ना तो चवीचा, तर तो त्या राईसमध्ये येतो आणि तो जास्त छान होतो.
हं, हं. Okay, okay.
त्यामुळे आपण जरा वेगळ्या पद्धतीने करूया.
Okay.
थोडंसं एक चमचाभर तेल टाकलंय. तेलामध्ये मी टाकणार आहे चिकन मी परत म्हटलं तसं मगाशी सुरुवातीला, हे बारीक चिकन आहे, अगदी बारीक तुकडेही आहेत आणि हड्डीवालं बोनी चिकन आहे, जेणेकरून याचा जास्त ज्यूस निघेल. आजारी माणसालाही हे दिलं जातं जास्त करून हे सूप.
हम्म.
सो तुम्ही नुसतं सूपही पिऊ शकता. लहान मूल कोणी असेल घरात, तुम्हाला आवडत असेल, सध्या छान पावसाळ्यासारखा ऋतू आहे, तर अशा वेळी हवं असेल तर हे तुम्हाला सूप जास्त छान वाटू शकेल.
हो हो.
मी परत एकदा दाखवते, हे छानपैकी परतायचं.
हो.
आलं, लसूण, कोथिंबीर आणि त्यासोबतच एखादी हिरवी मिरची असं मी सगळं टाकलेलं आहे.
हो. हो.
आणि हे छान परतलंय. याचा जो कच्चापणा आहे, कचवटपणा आहे तो आपण घालवतोय. याच्यामध्ये मी टाकतेय थोडीशी धणेपूड. धणेपूड सोबत आपण टाकतोय हळद, अगदी पाव चमचा, आणि ऍड करतोय चवीप्रमाणे मीठ. ओके, आता हे केल्यानंतर हे छानपैकी अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. आता यामध्ये आपण
खमंग सुगंध आला हा अगदी.
सुरेख वास येतोय आणि याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. गरम पाण्याने एक तर पटकन शिजतं, स्टॉकही चांगला निघतो, कारण त्या स्टॉकचीच चव सगळ्यात महत्त्वाची आहे, ती उतरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि छानपैकी किमान 5 शिट्ट्या घेऊन हे शिजवायचं. मी 5 शिट्ट्या, जास्त शिट्ट्या यासाठी म्हणते, चिकन खरं तर 2 शिट्ट्यातही शिजतं, पण परत एकदा ती चव उतरण्यासाठी आणि त्या हड्डीमध्ये जे काही आहे ते सगळं उतरण्यासाठी त्यासाठी आपण याला जास्त शिट्ट्या घेतो.
ओके. ओके.
गाळ शिजवणं ज्याला म्हणतात ना, तसं आपण शिजवतो. ठीक आहे, तर हे आपण गाळ शिजवणार आहोत.
ओके.
तर 5 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही थंड झालेला आहे. आपण हे काढूया. परत स्टॉक दिसतोय तुला.
ओके. हो.
सो ह्याच्यामध्ये आपले जे पीसेस आहेत हे आपण काढून घेऊया.
हम्म. हम्म.
खूप जणांना ना दाताखाली आलेलं आवडत नाही, सो त्याची एक वेगळी मी हे दाखवते.
हम्म.
आता हा फक्त आपला रस्सा आहे. ठीक आहे, आपण याच्यामध्ये थेट आता तांदूळ टाकूया.
हम्म. अच्छा, या पाण्यातच.
या पाण्यातच तांदूळ शिजवायचे. आता हे पाणी आहे ना साधारणपणे 2 वाट्या आहे, आपल्याला पाहिजे तर आपण ऍड करू शकतो.
हम्म. ओके.
त्यामुळे आता या पाण्यामध्ये तुला थोडासा पाण्याला उकळी आली की हा जो मसाला आपण केलेला होता मिरची आणि ह्याचा लसणाचा, हा घालायचा आहे
हम्म. हम्म. हम्म.
थेट या पाण्यामध्ये. मगाशी आपण फक्त चिकन पुरतं मीठ घातलेलं होतं, सो थोडंसं मीठ मी परत एकदा ऍड करते.
हो.
थोडंसं मीठ, तांदूळ धुवून इंद्रायणी, मी जसं म्हटलं तसं शक्यतो indrayni तांदूळ. आणि याला उकळी येईपर्यंत मी साईडला काय करतेय तर सो हे जे चिकनचे पीसेस आहेत हे मी श्रेड करून घेतेय, जेणेकरून हे खाताना दातात येतील आणि हे खायला एकदम छान लागतात.
हम्म. ओके. ओके.
मग त्याला तो चिकनचा फ्लेवर येतो ना.
हो हो.
सो हे मी पीसेस श्रेड करून घेते. यात फार आपण ठेवलंच नव्हतं, मी जसं म्हटलं तसं हड्डीवालेच घेतले होते आपण.
हो हो.
तुम्हाला असं वाटलं की पाणी थोडंसं कमी आहे तुमच्या अळणीचं तर तुम्ही वेगळंही गरम पाणी त्याच्यामध्ये ऍड करू शकता.
हम्म.
या स्टेजला ना आता ह्याच्यामध्ये आपण जे चिकनचे पीसेस आहेत ते ऍड करूया आणि एकदा छानपैकी हलवून घेतलं की या स्टेजला खळखळ उकळल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर छान साजूक तूप टाकायचं.
ओके. वा.
त्यामुळे त्याला एक असं मस्त मऊसर छान ते शिजतं आणि त्याला चव येते.
ओके. सुगंध पण इतका सुंदर येतोय. आहा.
येस, आणि आवडत असेल, म्हणजे मला खूपच आवडते म्हणून तुम्ही थोडीशी कोथिंबीरही घालू शकता. आणि गॅस बंद, गॅस लावायचा, 2 शिट्ट्या घ्यायच्या बारीक गॅसवर.
ओके.
सो कुकर उघडून बघूया, पूर्ण गार झालेला आहे
आहा.
आणि हा आपला अळणी भात तयार आहे.
आणि भात मस्त.
सो छानपैकी हे बघा, असा मऊ छान लपलपीत असा अळणी भात आहे. सर्व करू शकतेस.
वा. सो आखाडचा आपला फरमास बेत तयार आहे. नेहा, मजा आली पाहून.
मलाही.
चिकन खर्डा मस्त आहे, सुगंध इतका छान दरवळतोय आणि अळणी भात मी पहिल्यांदा खाणार आहे अळणी भात हा. आणि मला त्याची कृती फार सोपी वाटली.
प्लीज टेस्ट कर.
येस येस.
हो,
सो चव बघूया. नेहा, पुन्हा एकदा thank you so much.
thank you so much Bhakti, आणि तुला तुझ्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. आणि या माध्यमातून मीही तुम्हाला विनंती करेल की Three Cheers जे आमचं भक्तीचं चॅनल आहे त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
Thank you.
टेस्ट कर.
Yes yes, चव बघते.
चिकन खर्डा. आणि दरवेळेस आपण असं म्हणतो ना चिकन खूप त्याला तेलाचा तवंग पाहिजे वगैरे, तर अगदी काहीच नाहीये.
हो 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 हो, तसं काहीच नाहीये. येस.
अगदी मोजून 1-1.5 चमचा तेलामध्ये आपण हे केलंय.
हो हो.
सो तू प्लीज बघ, भाकरीसोबत बघ, असा बघ, तिखट असणार आहे,
फार झणझणीत नाहीये, मज्जा येते खाताना. आणि भाकरीसोबत मी आता ट्राय करते. मला तो कांद्याचा मसाला फार आवडला त्याला लागलेला आहे तो. आणखी मजा येते.
मजा येते.
सॉलिडच, मस्त आले.
त्याच्यासोबत दही कांदा आहे, तू तेही ट्राय करू शकतेस.
येस येस, मी अळणी भात बघते.
आणि आता अळणी भात टेस्ट कर. यावर ना तुम्ही खायला देताना, सर्व करताना काही जण तूपही घालतात.
ओके.
सो तसं आवडत असेल तर तसंही.
तुपाची छान चव आहेच, पण ते जे अळणीची एक छान चव, मला एकदा मी अळणी सूप प्यायलं होतं, त्यामुळे ते इतकं आवडलं होतं मला. तर हा भात तसाच लागतोय एकदम, म्हणजे तिखट खाल्ल्यानंतर एक असं सुदिंग असं, आणि इतका मऊ छान शिजलाय तो, मज्जा आली मला हा भात खाऊन, खरंच छान झालाय.
सुदिंग असं.
येस, तो ही मेजवानी तुझी मला आखाड स्पेशल दिली आहेस त्याबद्दल खूप खूप thank you.
Thank you.
मला मजा येते खाताना. मी आता हे संपवतेच, पण तू पण.
नक्की नक्की मीही घेईल, पण तुम्ही ह्या सगळ्या रेसिपीज घरी करून बघा दोन्ही recipe, आणि तुम्हाला आवडले असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
Yes
मला आणि भक्तीला दोघींनाही वाचायला नक्की आवडेल.
yes yes yes. So तुम्ही नक्की करा आणि तुमचा आखाड बेत एकदम फरमास करा. Three cheers.
Three cheers.